तुम्हाला जर अक्कलकोटला ट्रेनने जायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
उद्यन एक्स्प्रेस ट्रेन क्रमांक एक एक तीन शून्य एक ही ट्रेन पुणे स्टेशनवरून सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी निघते. सोलापूर दौंड मार्गे ही ट्रेन अक्कलकोट रोड ह्या ठिकाणी संध्याकाळी चार वाजून पंधरा मिनिटांना पोहोचते.
अक्कलकोट रोड या ठिकाणी आम्ही उतरलेलो आहे आणि आत्ता वाजलेले आहेत साडेचार. आम्ही बसलो होतो साडे अकरा वाजता, तर आम्हाला एक पंधरा ते वीस मिनिटं लेट झालेला आहे. आम्ही आता निघालो आहे अक्कलकोट स्वामी महाराज दर्शनासाठी. ट्रेनमधून उतरल्यानंतर या ठिकाणी बऱ्याचशा अशा छोट्या सीटर वगैरे लागलेल्या आहेत आणि आम्ही आता दर्शनासाठी इथून जाणार आहेत.
वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर सात ते आठ किलोमीटर लांब आहे, त्यामुळे आपल्याला तिथे सिक्स सीटरनी प्रवास करून जायचे आहे. त्यामुळे सिक्स सीटर प्रत्येकी चाळीस चाळीस रुपये घेतात आणि थेट मंदिरापर्यंत सोडतात. आत्ता आपण पावणे पाच वाजता श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज या ठिकाणी आलेलो आहे.
तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्कलकोटवरून पुणे स्टेशनला कसे यायचं हा सोपा मार्ग सांगणार आहे.
आणि असेच नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.